नमस्कार. सर्व दत्त भक्तांमध्ये श्री क्षेत्रवाडी हे अतिशय आवडते स्थान आहे. ह्या भगवान श्री दत्तात्रयांच्या राजधानीतील थोर सत्पुरुष परमहंस परिव्राजकाचार्य श्री नारायण स्वामी महाराज यांचे ओवीबद्ध चरित्र श्री नारायण स्वामी चरित्र रत्नाकर हे आज आपण बघणार आहोत. प्रस्तुत चरित्र ग्रंथ हा श्री वामनराज प्रकाशनाचे सर्वप्रथम प्रकाशन आहे आणि तो प्रत्यक्ष परमपूज्य श्री मामांनीच प्रकाशित केलेला असल्याने ह्या ग्रंथाविषयी एक आगळीच आपुलकी आम्हा सगळ्यांच्या हृदयामध्ये आहे, असे परमपूज्य सद्गुरू श्री शिरीषदादा प्रस्तावनेमध्ये सांगतात. परमहंस परिव्राजकाचार्य श्री नारायण स्वामी महाराजांचा अधिकार अत्यंत श्रेष्ठ. प्रत्यक्ष देवांनीच त्यांना कृष्णेच्या अंतरंगात संन्यास दीक्षा दिली आणि शेवटी त्यांना नेण्यासाठी प्रत्यक्ष यान आले होते, असे परमपूज्य सद्गुरू श्री मामा प्रथम आवृत्तीच्या प्रस्तावनेमध्ये म्हणतात. सध्या ग्रंथाची राजसंस्कारण केलेली दुसरी आवृत्ती उपलब्ध आहे. एकशे चोवीस पाने असलेल्या ग्रंथात एकूण पंधरा अध्याय असून हा ग्रंथ एक हजार त्रेचाळीस ओव्यात पूर्ण झाला आहे. तसेच दोन परिशिष्टेसुद्धा यात आहेत. ग्रंथाचे लिखाण समजण्यास अतिशय सोपे असून प्रत्येक अध्यायातील चरित्रकथा अवीट गोडीच्या असून त्यातील प्रसंग आपल्याला आश्चर्यचकित करतात. ग्रंथकर्ते श्री रापू कुलकर्णी तथा रामकवी हे आहेत. ह्या ग्रंथातील काही प्रसंग, गोष्टी आपल्याला श्री वामनराज प्रकाशनाच्या बऱ्याच पुस्तकांतून, प्रवचनातून सांगितलेल्या आहेत. त्यातील वाघाच्या पायातील काढलेला काटा ही कथा आठवत असेल. परमपूज्य सद्गुरू श्री मामा अनेकांना अडीअडचणींकरता या पोथीचे पारायण करण्यास सांगत आणि त्याचे उत्तम अनुभवही श्रीकृपेने येत असत. ह्या अनुभवाआधारे सर्व साधक सज्जन जन आपापले कल्याण साधूया. धन्यवाद.